अरे रे, आत्ता स्टार्ट झाला. नाही.
आता केलं का स्टार्ट? देखो, हाय करा बरं.
हा.
नाते गुंफले हे रेशमी धाग्याने, वात्सल्य आपुलकी आणि जिव्हाळ्याने, सदैव टिकावे हे बंध नात्याचे, बहीण भावाच्या निर्मळ प्रेमाचे. हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? I hope सगळे मस्त मजेतच असणार. तर मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचे मनापासून आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत करत आहे. तर काल होती रक्षाबंधन आणि सगळ्यांना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. आणि ना काल काही माझा भाऊ आलेला नव्हता, तर मी थोडीशी अशी सॅड होती. आणि आज ना माझा भाऊ आलेला आहे, तर मग मी खूप हॅप्पी आहे. आणि तो ना दहा महिन्यानंतर आलेला आहे घरी. त्याला ना ड्युटीवरून सुट्ट्याच मिळत नाही, तर तो काही एका दिवसासाठी म्हणजे खूप लांब पडतो, त्यामुळे ना तो काही येतच नाही, यायलाच बघत नाही. तर मग ना मी त्याला काल फोन केला, म्हटलं एकही दिवसाची सुट्टी असेल ना तरी पण तू ये म्हटलं. आणि तो आज आला, तर ना मी मस्त असे छोटे छोटे मुमेंट्स तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ना त्यांनी खूप सारे कपडे पण आणले आहेत डुग्गूसाठी आणि माझ्यासाठी, तर तोही मी म्हणजे थोडासा व्हिडिओ बनवून मस्त असं तुम्हाला दाखवणार आहे काय काय त्यांनी कपडे आणलेले आहेत तर आमच्यासाठी. तर ओके, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि न जर का तुम्ही चॅनलला नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा फ्रेंड्स, तुमचा सपोर्टची खूप गरज आहे. व्ह्यूज येतात पण लाईक्स येत नाही, तर लाईकही करत जा प्लीज फ्रेंड्स. थोडासा तर जमतोच ना तुम्हाला लाईक करायला, लाईकही करत जा माझ्या व्हिडिओजला. ओके, चला तर आता आपण करूया रक्षाबंधन सेलिब्रेशन. तर डुगूला मी काल राखी नव्हती बांधली, डुगूला तर बहीण नाही आहे, कोणीच नाही आहे आमच्या म्हणजे परिवारामध्ये, बहीण वगैरे नाही आहे त्याला. तर त्याला राखी मीच बांधत असते. गेल्या वर्षी राखी मीच बांधली होती, तर त्याचंही सेलिब्रेशन बघूया आपण. ओके, तर व्हिडिओ कंटिन्यू करा. रक्षाबंधनची रक्षाबंधनची शॉपिंग म्हणजे माझी शॉपिंग नाही आहे, ही मंचुरियन नाही तर आडवा करा, म्हणजे युट्यूबला टाकायला मला ते आडवाच नीट टाकावं लागतं. ही एक छान कुर्ती आणली मस्त माझ्यासाठी प्रेझेंट रक्षाबंधन गिफ्ट. ही एक, त्यानंतर ही एक व्हाईट कलरची कुर्ती माझ्याकडे जी की नव्हतीच, मला हवी होती, तर बाबूनी आणली मस्त. आणि त्याच्यावरचं हे आतमधलं मस्त स्लीवलेस पण म्हणजे सिंगल पण घालू शकतो. त्यानंतर ही एक म्हणजे सलवार टाईपच आहे, छान दिसते. हा पण कलर सुंदर वाटते फेस्टिवलमध्ये घालायला, की नाही? हा एक ड्रेस, म्हणजे असे तीन ड्रेस आणले माझ्यासाठी आणि डुगूसाठी पण आणले कपडे. हा एक जीन्स, त्यानंतर ही एक टी शर्ट, परत ही एक टी शर्ट आणि ही पण. हे दोन्ही पण असे थोडं सेम सेम वाटत आहे हा ना?
नाही, वेगळे आहे, डिझाईन वेगळी आहे ना.
फक्त हा एक
याच्यावर काय कार्टून प्रिंट आहे, त्याच्यावर कार्टून प्रिंट नाही आहे.
हा पण सुंदर आहे. सगळी ट्रेंड्स मधून शॉपिंग केली मोंटूनी. आता मोंटू जवळ जास्त पैसा आहे, जॉब करतो, त्यामुळे आम्हाला सगळे कपडे घेत असतो मस्त मस्त. हे दाखवणार रे तुझा चेहरा रे, काय असं करतोस?
झाला, बंद पडला.
बरं राहू दे.
ॲटोमॅटिकच पडला.
हो का?
हम्म.
पण झाला ना तो व्हिडिओ?
हो, ॲटोमॅटिकच बंद पडला.
हो, ते बंद पडत असते. हे दादा, हे माझ्या भावाचा मित्र.
नाही, माझ्यावर होतो.
<laughs> सगळे लाजरे आहे तिथे.
Bye, good morning.
आणि हा डुगू आमचा बादशाह उठला आता. तिथं स्ट्रेला भुंकते. हे लोक चालले आता फिरायला, मटके लोक. त्यानंतर मोंटू आणि ते दादा बाहेर गेलेत फिरायला आणि मग मस्त रेडी झालोत आम्ही. डुगू आणि मी झालोत मस्त असे रेडी. डुगू इकडे बघ, हे डुगूच्या मामानीच कपडे आणलेले आहे डुगूसाठी. डुगू दाखव इकडे, हाय कर, हॅलो हॅलो म्हण, हॅलो. काय बेटा, इकडे बघ, इकडे बघ, अरे इकडे बघ. पादे पादे सगळ्यांना, फ्लाइंग फ्लाइंग किस दे, फ्लाइंग किस दे, फ्लाइंग किस नाही देत तू सगळ्यांना, फ्लाइंग किस दे ना बेटा. पादे पादे, कसं पादेतात? ओ वा, very good very good, खूपच गोड. तर मी अशी छान तयार झालेली आहे रक्षाबंधनसाठी. आणि हा मोंटूनीच आणलेला आहे ड्रेस, बघू शकता कसा आहे, कमेंट करून नक्की सांगा. पूर्ण असा ड्रेस बघू. आणि हा नेकलेस पण त्यांनीच आणलेला आहे. तर लुक कसा वाटत आहे कमेंट करून नक्की सांगा. डुकूचं किरकिर किरकिर सुरू झालं. डुगूला हे हवं आहे बघा, माझ्या ड्रेसचं नॉड हवं आहे त्याला, है ना डुगू? इकडे बघ बेटा. ए छी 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 छी, नको ना बेटा. त्यानंतर इथे सगळी तयारी करून ठेवलेली आहे. ते पाय धुवायसाठी पाणी पण ठेवलेलं आहे. आता फक्त इथे दिवा लावायचा बाकी आहे. आणि आमचे डुगू महाराज काय करतात इथे, switch on switch off switch on switch off असं सुरू आहे डुगूचं. हो ना डुगू, नको बेटा, इलेक्ट्रिसिटीला हात नको लावू.
इथे ना मोंटूला म्हणत होती मी की तुझे पाय धुवून देते म्हणून, पण मोंटू ना अजिबात तयारच नव्हता. मला पाय धुवायचेच नाही असंच तो म्हणत होता. आणि मग मी कार्तिकला म्हणत होते की त्याला म्हणा की पाय धुवायचे असतात बा म्हणून, पण तो ना अजिबात ऐकतच नव्हता. नको पाय नकोच धुवू, म्हणजे तो मोठ्या बहिणीच्या हाताने मला पाय धुवायला अजिबात आवडत नाही असं तो बोलत होता. चला रक्षाबंधनला स्टार्ट करूया.
<laughs>
इंक्लूडिंग हे चलो हो गया हो गया.
ओके.
रूम वगैरे करा. ते मामाला लावते मी.
त्यानंतर ना त्या दादांना पण मी राखी बांधून घेतली आणि मोंटूनी मला काही सांगितलं नव्हतं की ते दादा पण सोबत येत आहेत म्हणून, त्याचा मित्र सोबत येत आहे म्हणून. जर का त्यांनी सांगितलं असतं तर मी त्याच्यासाठी आणि मोंटूसाठी सेमच राखी घेतलेली असती. तर दादाला थोडी वेगळी राखी बांधण्यात आली. त्यानंतर ना ह्या व्हिडिओला मी म्युझिक ॲड केलेली होती रक्षाबंधनची, पण दोन तीनदा जेव्हा मी अपलोड केलेला व्हिडिओ आणि वाय टीमध्ये बघते तर काय सारखं कॉपीराईट आलेलं होतं, दोनदा कॉपीराईट आलेलं माझ्या व्हिडिओला. तर मग मी ती म्युझिक काढून मग नंतर व्हॉइस ओव्हरच केलेलं आहे. इथे डुगूची मस्त मज्जा सुरू होती आणि मोंटू खूपच सावळा सावळा दिसत होता ना, तर कार्तिक त्याला चिडवत होते. आता सारा म्हटलं तर ते चिडवणारच आहेत ना, तर ते चिडवत होते. आता तो कसं ड्युटी वगैरे करतो तर स्वतःकडे तेवढा लक्ष देत नाही, त्यामुळे तो जास्त सावळा दिसत होता, तर ते काही मॅटर करत नाही. तर इथे कार्तिकना चिडवत होते. त्यानंतर आमचं असं छान रक्षाबंधन सेलिब्रेशन झालं. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ मैत्रिणींनो, कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.
अगेन डुगुल बांधणं.
व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायलाही विसरू नका. त्यानंतर इथे डुगूलाही छान ओवाळून घेतलं.
ये क्लॅपिंग क्लॅपिंग.
क्लॅप कर, clap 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 clap.
Clapping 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 कर.
दे हात दे, दे ना हात दे ना मला. मामाला बांधली ना राखी, डुगूची राखी ना.
हो, हात दे डुगू, डुगू बांधून घेऊ.
अरे दे ना बेटा, बांधू दे ना.
नाही बांधतो डुगू.
जा सुखाचं राहा बाबा माझं. त्यानंतर इथे कार्तिकला राखी बांधायची बाकी होती आणि इथे आपल्या डुगूचं मध्ये मध्ये करणं सुरू होतं, तो मध्ये मध्येच करत असतो. त्यानंतर ना डुगूची राखी बघितली का मैत्रिणींना तुम्ही, खूपच छान त्याची राखी होती, गणपती बाप्पाची होती राखी आणि मधामध्ये लाइटिंग होती, तर त्यामुळे ना त्याला खूपच मजा येत होती. तो एकदम लाईटचा फोकस येत होता आणि लाइटिंग चमकत होती, त्यामुळे खूप त्याला छान वाटत होतं. आणि आता डुगूचा हा सेकंड रक्षाबंधन होतं, तर आमच्या परिवारामध्ये कोणीच मुलगी नाही आहे, त्यामुळे मी त्याला राखी बांधत असते. आणि ना इथे कार्तिकलाही राखी बांधते, दरवर्षीच त्यांना राखी बांधत असते. म्हणजे आता इतके वर्ष झालेत लग्नाला, पण मी म्हणजे असं नाही की यावर्षी बांधेन दुसऱ्या वर्षी नाही बांधणार, मी दरवर्षीच त्यांना राखी बांधते. छान ओवाळून वगैरे घेतलं. आता कोणी म्हणेल की नवऱ्याला कोण राखी बांधत असते, तर मी तर बांधते, काही लोकं बांधत असेल माहिती नाही, कोण कोण बांधते तर करा कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा मला, कमेंट्स करून सांगा. आणि ना नवरा बायकोचं तसंच तर रिलेशन असायला पाहिजे ना मैत्रिणींनो, मस्त हसी मजाक करत, झगडा भांडणं करत, मैत्रिणीसार मित्रमैत्रिणीसारखं गोष्टी शेअर करणं, त्याच्यानंतर भावा बहिणीसारखं राहणं, असंच तर रिलेशन असायला पाहिजे ना. पजेसिव्ह राहूनही काही अर्थ नाही आहे ना एकमेकांविषयी.
त्यानंतर इथे ना डुगू बघा, डुगू खूप रडत होता इथे, कारण ना त्याची हळदी कुंकवाची डब्बी घेतलेली होती, त्यामुळे तो रडत होता. आणि काय फोटोज वगैरे काढायचे होते, तर त्याची रिॲक्शन बघा कशी रिॲक्शन देत होतं. त्यानंतर आता इथून आम्हाला जायचं होतं जेवण करायला, भरपूर उशीर झाला होता. तर मोंटू दहा महिन्यांनी आला होता, तर म्हटलं बाहेरच आपण जेवण करूया आणि निघालो होतो आता बाहेर जेवायला.
इकडे बघा सगळे. अरे दिसतंय का? <laughs> तू कशाला लाईट कार्ड लावणार आहे? नको ना मोटू. हा दिसतंय आता. हे बघ बरं, गोरं गोरं दिसतंय सगळे. हा नाही? बघ बरं. अरे नेक्स्ट इयर आपल्या लक्षात राहील सगळ्या गोष्टी. डुगू बघ ना. हाय हाय कर.
त्यानंतर आम्ही पोहोचलो होतो हॉटेलमध्ये. भरपूर उशीर झाला होता, त्यामुळे त्यांनी गेट बंद करून ठेवलेली होती. पण ते दादा कार्तिकचे मित्र असल्यामुळे त्यांना माहिती होतं की आम्ही ह्या टायमाला येणार आहेत, म्हणून कार्तिकनी आधीच सांगून ठेवलं होतं की आज आम्ही सगळे जेवायला येणार म्हणून. आणि इकडे आतमध्येच बसलो होतो. समोरचं जे पोर्शन होतं ते सगळं म्हणजे बंद झालेलं होतं. गार्डन आहे तिथे, तिथेच बसल्या जाते. पण ते कसं आहे, आता खूप उशीर झाला होता, त्यामुळे तिथे बसू शकत नव्हतं. आणि माझा भाऊ कसा दिसत आहे कमेंट करून नक्की सांगा.
देखो हाय करा बरं.
हा.
डुगू हाय कर.
हो, रेकॉर्डिंग तर चालू कर. हाय केलं तर रेकॉर्डिंग नाही चालू केली बाहेर नाही.
अ थांबा, फोटो काढू. छान दिसतंय इथे. कार्तिक, मी छान दिसत आहे का?
अरे मावा पाहा लागते ना.
याला इतकी लाज वाटते पहा मोंटूला. आमचं जेवण अजूनपर्यंत यायचं आहे, आम्ही वाट बघत आहे इथे सगळे.
मामा कसं करते माहिती का? विष्णू देणार का?
मोंटू खूप दिवसानंतर आलेला होता आमच्याकडे, त्यामुळे कार्तिकनी आधीच नॉनव्हेज ऑर्डर करून ठेवलेलं होतं. आणि इथे डुगू खात आहे पापड. मस्त असं जेवण वगैरे केलोत आणि गाणी ऐकत निघालोत आम्ही घरी जायला.
Cruising down the highway, windows down low. Sunset paints the sky in a fiery glow. Mountains rise up, touching clouds above. Valleys below, filled with whispers of love. On this road, every scene's a delight. From sunrise to starlight, day to night.
त्यानंतर घरी आल्यानंतर सगळेजण लवकर झोपले होते. आणि आपल्या डुगूचा कारनामा बघा, त्यांनी पावडर घेतला आणि मोंटूला ना झोपेमध्ये पावडर लावत आहे आणि स्वतःलाही लावतोय आणि त्यालाही लावत आहे. आणि ना खरंच खूपच म्हणजे कसं थकला होता मोंटू, त्यामुळे तो लवकरच झोपलेला होता.
आणि सकाळीच निघाला होता वर्ध्याला यायला. त्यानंतर नेक्स्ट डे मॉर्निंगला ना मी मस्त बनवलं होतं इडली आणि सांबार. आणि मोंटू निघाला गावाला जायला, त्याला सुट्टी नव्हती, त्याची ड्युटी होती, तर तो थांबू शकत नव्हता. तर व्हिडिओ कसा वाटला मैत्रिणींनो, रक्षाबंधन सेलिब्रेशन कसं वाटले तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलला नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.